आता पुढचं नियोजन काय आता एवढ्याच 10 म्हशी थांबायचं का अजून?
नाही नाही, 2-3 महिन्यांनी पुन्हा एक लॉट ऍड करायचा.
बरं बरं,
या वर्षी हे पूर्ण 30 म्हशाचं भरायचं आहे, टार्गेट आहे.
टार्गेट आहे म्हणा, 30 म्हशीचं टार्गेट आहे.
हा
आणि त्या स्ट्रक्चर वगैरे हे बांधायला वगैरे किती खर्च आला तुम्हाला सगळं? आता किती आहे आम्हाला एरिया किती काय सांगाल थोडक्यात?
हा आता 60 बाय 48 आहे.
60 बाय 48.
हा, त्याच्यात 30 म्हशी आरामशीर बसतात.
आता एक साईडला हे सगळे तुमचे 10 म्हशी बस,
एक साईडला 10 म्हशी बसून पुन्हा 5 म्हशी बसायची जागा आहे, म्हणजे एका साईडला 15 आणि या साईडला 15, असे 30 म्हशी बसतात.
30 म्हशीचं.
आणि त्यांच्याच मागे त्यांच्या बछड्यांची सोय केली आपण, की म्हणजे भैया लोकांना पण त्रास व्हावं नाही, की म्हणजे तिथून दोन.
हम्म हम्म बरोबर, थोडा स्पेस राहिला पाहिजे, अंतर राहिलं पाहिजे.
हा, ते स्ट्रक्चर पूर्ण दादाकडूनच भेटलं.
बर,
खर्च तर बऱ्यापैकी आला 12-13 लाख.
<laughs> आता तेवढे 10 म्हशी आहेत म्हटल्यानंतर तेवढे इन्व्हेस्ट करावेच लागणार आहे, कारण हां स्ट्रक्चरसाठी किती आला?
नाही, स्ट्रक्चरसाठी म्हशी 12-13 लाख आला, कारण आपण ते पुढच्या दृष्टिकोनाने सगळं केलं आहे म्हणून.
हां, पुढचं नियोजन आता पुढचं.
हा, तर डेअरी सुद्धा नाही आहे, तर आपल्याला म्हणजे इथं कोणी संकलन पण नाही करत.
बर. हम्म हम्म हम्म
आपल्याला ते स्वतः हब करायचं आहे इथं, की जितक्या इथं डेअरी बनल आता नवीन, त्यांचं दूध सुद्धा आपण घेणार आणि हे पूर्ण जितका गोठा आपण जितका वाढवू शकतो तो वाढवायचा आहे, करायचा आहे.
हम्म म्हणजे स्वतःचा ब्रँड तयार करायचा आहे तुम्हाला.
आता सगळ्यात पहिलं तर सगळ्या पूर्ण एरियात माझाच पहिला डेअरी फार्म आहे.
मित्रांनो नमस्कार. सध्या आपण आलोय यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव या तालुक्यामध्ये. तर हा जो तुम्ही फार्म बघताय 10 म्हशींचा फार्म आहे. तर या ठिकाणी या शेतकऱ्याने थेट हरियाणावरून 10 म्हशी खरेदी केलेल्या आहेत आणि टॉप क्वालिटीच्या मुरा जातीच्या या ठिकाणी म्हशी आहेत. आणि यांचं रोजचं संकलन 110 ते 120च्या आसपास आहे. आणि प्रमोद बर्गे डेअरी फार्म यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्ट्रक्चर तुम्ही बघताय. तर या शेतकऱ्याने हे स्ट्रक्चर उभा केलेलं आहे आणि त्या ठिकाणी DairyFarmingचा व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या तालुक्यामध्ये आतापर्यंत पहिल्यांदाच या शेतकऱ्याने DairyFarming सुरू केलेलं आहे. कारण या ठिकाणी बऱ्याच शेतकरी कुठलाही कुक्कुटपालन व्यवसाय असेल किंवा DairyFarming असेल किंवा शेळीपालन व्यवसाय असेल हे करत नाहीत. तर या ठिकाणी या शेतकऱ्याने पहिल्यांदा धाडस करून हे या ठिकाणी व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि यांचं टार्गेट आहे की 30 म्हशी या फार्मवरती टार्गेट आहे की या वर्षी काही पण करून 30 म्हशी भरायच्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये असाल आणि तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन म्हशी बघू शकताय. प्रमोद बर्गे डेअरी फार्मच्या यांच्या मार्गदर्शनाखाली कशा प्रकारे स्ट्रक्चर बांधलेलं आहे आणि या कुठल्या म्हणजे मुरा जातीच्या म्हशी आहेत आणि किती सगळ्या ज्या म्हशी आहेत दुसऱ्या तिसऱ्या व्यताच्या म्हशी आहेत आणि कशा प्रकारे या म्हशी इथं सिलेक्ट करून आणलेल्या या शेतकऱ्यांनी तुम्ही या फार्मवरती येऊ शकताय, बघू शकताय. केसरी डेअरी फार्म ह्या फार्मचे नाव आहे. तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकताय आणि बघू शकताय. आणि हा जो व्यवसाय सुरू करणारा जो शेतकरी आहे तो यंग आहे, म्हणजे जो जॉब करत करत हा डेअरी फार्मचा व्यवसाय सुरू केलेला आहे त्यांनी. आणि कुठलाही अनुभव नसताना या शेतकऱ्याने हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि अविनाश दादा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हरियाणाला जाऊन थेट म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही म्हशी खरेदी दुग्ध व्यवसाय सुरू करायचा आहे आणि टॉप क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या तर तुम्हाला जर हरियाणाला जाऊन म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्ही हरियाणाला सुद्धा जाऊन म्हशी खरेदी करू शकता अविनाश दादा यांच्या मार्गदर्शनाखाली. तर या ज्या तुम्ही 10 म्हशी खरेदी केलेल्या आहेत, सोबत एक रेडा पण त्यांनी ब्रिडिंगसाठी खरेदी केलेला आहे या ठिकाणी.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या तालुक्यामध्ये असाल तर तुम्ही फार्म बघायचा असेल, तुम्हाला कशा म्हशी आहेत बघायच्या असतील तर या ठिकाणी येऊ शकताय, तुम्ही म्हशी बघू शकता आणि मग खरेदी करू शकताय. चला तर मग त्या शेतकऱ्याला भेटूया आणि त्यांच्याशी चर्चा करूया कशा प्रकारे हा व्यवहार होता, कशा प्रकारे म्हशी खरेदी केलेल्या आहेत, कसा तो प्रवास होता, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आलोय कोल्हापूरपासून 800 ते 900 किलोमीटर अंतरावरती म्हणजेच यवतमाळ येथे आलेलो आहे सध्या. तर इकडे येण्याचं मागचं कारण म्हणजे कोल्हापूर येथील इचलकरंजीमधील प्रमोद बर्गे डेअरी फार्मचे जे ऑनर आहेत अविनाश दादा बर्गे यांच्या फार्मवरून यांच्या मार्गदर्शनाखाली यवतमाळमधील एका शेतकऱ्याने स्वतःचा फार्म चालू केलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हरियाणाला जाऊन थेट 10 म्हशी खरेदी केलेल्या आहेत डायरेक्ट थेट तिकडे जाऊन. तर तो जो विश्वास आहे म्हणजे डायरेक्ट 800-900 किलोमीटर कोल्हापूरला जाणे, तिथलं यांचं मार्गदर्शन घेणे आणि त्यांच्यावर ठेवलेला हा विश्वास, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर हे शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया कशा प्रकारे अविनाश दादांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा फार्म कशा प्रकारे त्यांनी सुरू केलेला आहे, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
तुमचा परिचय करून द्या.
माझा परिचय म्हणजे सुधाकर तात्याजी थेरे, माझं सरनेम थेरे आहे आणि गाव चोपन,
तालुका?
तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ.
अच्छा, तर तुम्ही आता डेअरी फार्मिंगचा व्यवसाय सुरू केलेला आहे, कशी माहिती भेटली, कशी तुम्हाला प्रेरणा भेटली आणि एवढा तुम्ही एकदम थेट 10 म्हशी खरेदी केल्या आणि व्यवसाय सुरू केलेला आहे आणि जो प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरती यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही थेट हरियाणाला जाऊन म्हशी खरेदी केला, कसा होता अनुभव, कशा म्हशी भेटल्या तुम्हाला?
हा. तर <clears throat> सर्व शोध लावला माझ्या खास माझ्या मुलांनी आणि व्यवसाय करायचा म्हणून त्यांनी ठरवलं.
बरं बरं बरं.
त्याच्या पाठीमागं मी उभा राहिलो आणि अविनाश भाऊचं सर्व गायडन्स त्यांनी कोल्हापूरला जाऊन घेतलं आणि तिथून नंतर गावाला आला आणि मग हरियाणाला जायची तयारी केली. आम्ही बंडा वगैरे बनवल्यानंतर आपला हरियाणाला जाऊन अविनाश भाऊला फोन केला, मी तिथेच आहो म्हणे, तर तुम्ही येऊ शकता म्हणे आता.
बर. म्हशी खरेदी.
म्हणून मग आम्ही तिथं हरियाणाला गेलो आणि म्हशी खरेदी केल्या.
बर बर.
त्यांनी शोधू शोधू दिले आम्हाला प्रत्येक बंड्यावरून. त्यांनी त्यांच्या मताप्रमाणेच आम्ही सर्व खरेदी केली आणि आणल्या.
बरोबर.
तर सर्व काही म्हणजे सक्सेस झालं समजा.
तर भैया सुद्धा हरियाणाला गेले होते, थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया कशा प्रकारे तुम्हाला दादानी मार्गदर्शन केलं आणि तिथे गेल्यानंतर म्हशी वगैरे कशा पाहिल्या, कसा होता तिथला अनुभव तुमचा?
आता सगळ्यात पहिलं तर सगळ्या पूर्ण एरियात माझाच पहिला डेअरी फार्म आहे.
बरं बरं
त्यानंतर आम्ही म्हणजे मी माझा मित्र होळीच्या वेळेस म्हणजे मार्च महिन्यात आम्ही पुण्याला होतो.
बर.
तिथून मी यूट्यूबवरून शोध घेतला दादांचा.
बर.
तिथं म्हणजे यांच्या गोठ्यावर खूप म्हशी येतात आणि हे स्वतः खरेदी करून देतात असं म्हणजे मी ऐकण्यात आलं होतं. मी स्वतः यांच्या फार्मवर गेलो मग मित्राला घेऊन कारनी.
बर.
आणि दादांना भेटलो. दादांनी सगळं सांगितलं की कसं असते. दादा माझ्यासोबत 3-4 महिने कनेक्टेड राहिले पहिले जायच्या आधी.
हं, हं.
त्यांनी पहिले गोठ्याचं व्यवस्थापन कसं झालं पाहिजे, आपण कुठून तयारी केली पाहिजे, धंद्यात नुकसान तोटा कसा असू शकते, काय काळजी घ्यावं लागेल नाही घ्यावं लागेल, तिथून सुरुवात झाली.
बरं.
3-4 महिने आम्ही कंटिन्यू फोनवर आमचं चालू होतं.
बरं, बरं, बरं.
तिथून मग शेड बनत आलं, काही त्रास झाले मदत की शेडवाला वगैरे जे लेबर लोक राहते त्यांच्या अडचणीमुळे थोडं डिले झालं.
हं, हं, हं.
त्यानंतर मग दादा म्हणे एक दिवस आता खूप लांबला आहे म्हणे, आता एक नवीन चालू, तुम्ही आता तयारी करा म्हणे, जोपर्यंत सुरुवात नाही होईल तोपर्यंत तुम्हाला असं वाटेल नाही म्हणे.
हं. बरोबर आहे.
मग आम्ही हरियाणाला गेलो आम्ही तर तसं बाय फ्लाईट गेलो, तिथं दादांनीच गाडी पाठवली. दादांच्या ओळखीच्या इथं स्टे केला, त्यांच्याकडून सगळी सोय झाली, म्हणजे व्यवस्थित काही अडचण नाही आली.
हं, हं, हं.
असं आम्हाला एक पण वेळेस वाटलं नाही की आम्ही दुसरी कुठे आहो बा म्हणून. एकदम फॅमिली ट्रीटमेंट होतं, फॅमिलीसारखं जेवण सगळं सगळं.
बरोबर. हं, हं, हं.
तिथून मग कंटिन्यू रोज सकाळी 5 वाजता उठायचं, शेड्यूल व्हायचं की 5 वाजता उठल्यानंतर सकाळी म्हशी बघायच्या, दोन बघायच्या, ज्या म्हशी सकाळी पसंत केल्या त्या संध्याकाळी पुन्हा दोन बघायच्या, पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी दोन बघायच्या. असं कंटिन्यू 3 टाइम 4 टाइमची धार काढल्यानंतर एक म्हस फायनल व्हायची. असं 3-4 दिवसाचा पूर्ण शेड्यूल राहायचा.
हं, हं, हं.
त्यानंतर दादांनीच पूर्ण गाडी वगैरे अरेंज करून त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ट्रस्ट ठेवा, जर काही झालं तर मी पूर्ण पैसे वापस देईल बा म्हणून, तुम्ही म्हणाल तर मी तुमच्या हातात एक ब्लँक चेक देऊन पाठवतो, तर तुम्ही विश्वास ठेवा, तुमच्या घरपोच बिना एक म्हसला काही होता तुमच्या घरपर्यंत पोचून जाईल बा म्हणून.
बरोबर. बरोबर. हं, हं, हं.
यायच्या आधी काय आलेलं की यांना भरपूर शंका होत्या की डाऊट होत्या की पहिल्यांदा एवढं दोन इथून भरपूर लांब आहे ना हरियाणा म्हटलं की परराज्यात जाणं, म्हशी खरेदी करणं आणि इथं असं आसपासच्या जिल्ह्यात कुठेच नाही आहे मुराचं फार्म.
हो, हरियाणा खूप लांब आहे. हं, हं, हं.
तर यांच्या डोक्यात भरपूर गोष्टी अशा डाऊट म्हणजे हा घाबरल्यासारखे होते.
साहजिक आहे, असणारच.
त्यांना सांगितलेलं की बिंदासली या तुम्ही. मग ते आल्यानंतर त्यांना एक दोन म्हणजे 2-3 दिवसात त्यांना आल्यानंतर ते म्हणजे एकदम आल्यानंतर पण म्हटले की आम्ही तुमच्यावरती विश्वास टाकून एवढ्या लांब आलाय.
थोडी मनात भीती होती त्यांच्या.
हा, भीती होती.
म्हणजे नवीन एरिया असल्यामुळं.
हां, हां.
पण ज्या वेळेस आपण सकाळी 2-3 तासांनी ते आमच्या ज्यावेळेस मॅच झाले त्याच्यानंतर ते बिंदास झाले की
हां. हं, हं. एक विश्वास निर्माण झाला त्यांचा. हां. मग तुम्ही सुरुवात ह्याच्या पाठीमागचा कुठला अनुभव तुम्हाला होता का म्हणजे ज्या
नाही नाही, मी तर MBA केला आहे.
हां.
MBA माझा MBA झाला आहे. मी विचार केला आहे की याला एक पुढचे अविनाश दादासोबत मिळून खूप पुढे न्यायचं आहे, म्हणजे पॅकेजिंग ब्रँडिंग पासून पर्यंत, म्हणजे आपल्या एरियात आपला एक दुधाचा ब्रँड असावा.
बर. बर, बरं. बर.
आणि माझ्याकडे आता जे नवीन शेतकरी येत आहे, ज्यांना असं वाटते की हा व्यवसाय माझा बघून चालू करावा, मी त्यांना हे सांगत आहो की तुम्ही त्याचं काय टेन्शन घेऊ नका. आहे माझ्याकडे एक अविनाश दादा म्हणून आहे, ते एकदम
बर, बर. हे तुमच्या आसपासच्या एरियामध्ये नाहीच का
नाही,
नाही नाही कुठेच फार्म नाही, पहिला फार्म आहे.
फार्म कोणाचं?
लोक, आम्ही हरियाणाला गेलो तर मला म्हणे की तू फालतू हरियाणाला चालला, तू जायला नाही पाहिजे.
बर, बर, बर.
का तुझ्या की म्हणजे नोकरी शोधायची तर कशाला या धंद्यामध्ये पडतो.
हां, हां. बरं, बरं, बरं.
आणि खूप लोक म्हणायचे की तिथून म्हशी आणणं शक्यच नाही, म्हणजे तू जिथं चालला आहे तिथून ट्रस्टफुल.
बरं, बरं.
एक तर मी म्हशीसोबत पण नाही आलो, मी पहिले आलो, माझ्या नंतर 2 दिवसांनी म्हशी निघाल्या, 7 दिवस लागले इथपर्यंत पोचायला.
हं. हं, हं.
पण त्यांनी कनेक्टेड राहिले, वेळोवेळी फोन कॉल होय, म्हशी कशा आहे, बरे आहे, नाही आहे, मेडिकल ट्रीटमेंट सगळं सगळं.
हं.
आणि मेन म्हणजे त्यांचं व्यवस्थापन इतकं चांगलं आहे की त्यांनी जे तिथून तुम्हाला मेडिकल बॉक्स सुद्धा बनवून देतात, तो इथं आल्यावर सुद्धा माझ्याकडे जे डॉक्टर आले त्यांना स्वतःच्या पेटीमधून दुसरं काही काढावं लागलं नाही.
हं. बरं, बरं.
हा, म्हणजे त्याच्यावरून आपल्याला माहित पडते की पुढचा माणूस किती त्या धंद्यात रमून आहे बा म्हणून.
हं, हं. आता तुम्ही हरियाणाला जाऊन किती म्हशी खरेदी केल्या? आता सध्याला किती आहेत म्हशी तुमच्या फार्मवर?
आता माझ्याकडे 10 म्हशी आहे आणि एक रेडा आणला आहे मी तिथून.
बरं, आणि ब्रिडिंगसाठी ते आणलेलं आहे.
हा,
ते रेड आहे ते कुठल्या म्हणजे नसलं आहे म्हणजे?
तो विराट बुलचा बछडा आहे, त्याची आई 25 लिटर प्लस आहे आणि मेल काहीतरी 28 लिटर त्याचं, म्हणजे जनरेशन वाईज.
हं, हं. हं, हं, हं. बरं, बरं. आता सध्याला सगळ्या चालू आहेत का म्हशी दुधाच्या आता?
हा, सगळ्या चालू आहे.
आता किती आहे संकलन आता रोज?
आता रोजचं 110 120 असं होतात.
सध्याला चालू आहे.
हा, त्याच्यातून काही मी चिल्लर विकतो, काही डेअरीला देतो.
बरं, बरं.
आता काही दिवसांनी पॅकेजिंग चालू होईल.
आता ही म्हशी खरेदी किती दिवस झाला आता इथं आणून?
इथं हा, एक 20 20 20 20 22 दिवस झाले.
एक महिना? हं, हं, हं.
20-22 दिवस.
22 दिवस
बरं, आता तुम्ही ज्यावेळेस तिथं म्हशी खरेदी करताना तुम्हाला सांगितलं होतं की एवढ्या लिटरची ही म्हैस आहे, एवढ्या किमतीमध्ये भेटेल तुम्हाला, पण तिथं सांगितलेलं दूध आणि इथं आल्यानंतर जे दूध समान आहे का म्हणजे?
हम्म हम्म हम्म. हा, आहे, समान आहे सगळं आहे. मला असं वाटतं की आता युट्यूबवर आपण पाहतो सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात.
हो, बरोबर आहे.
म्हणजे लोक म्हणतात की इथून जाऊन तिथं 1 लाखापासून मस्त चालू होते, पण आपण जोपर्यंत वैयक्तिक जाऊन पाहत नाही तोपर्यंत ते शक्यच नाही.
हम्म. हम्म, हम्म,
मी जे हा तिथं जे धार काढली ते घरी त्यांच्या घरी आणल्यावर पण काढली.
हम्म, हम्म.
त्यानंतर आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आता सगळे ते चारा व्यवस्थापन कमी होते म्हणून ते दुधावर कमी येतात.
हम्म, हम्म, हम्म.
मग इथं आल्यावर जे भैया लोक सोबत येतात ते 7 दिवसात तुमच्या म्हशी सेट करून देतात.
सेट करून. हो, हो.
म्हणजे जे जो तिकडे काढलं होतं ते मला इथं भेटत आहे.
आपल्या म्हणजे आपल्या वातावरणात सेट करून त्यानंतर जेवढं तिथं दूध देतो तेवढंच काळजी घेऊन त्याचे व्यवस्थापन करून देतात.
हम्म हम्म. हा
बरं, आणि हे स्ट्रक्चर वगैरे हे सगळं अविनाश दादानीच ठरवलं?
हा, ते सगळं अविनाश दादांनी सांगितलं, मेजरमेंट, स्केल कसं करायला पाहिजे, कसं नाही करायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
आणि त्यांच्या काही गोष्टी मी ऐकल्या पण नाही म्हणून ते थोडा जास्त खर्च झाला.
<chuckles> बरोबर, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन योग्य होतं, तुम्ही त्यांना ऐकल्यामुळे थोडासा
<laughs> हा हा.
म्हणजे ते वेस्टेज खर्च जाऊ नाही बा, म्हणजे खर्चाची ताकद तिथे खर्च नाही होत सांगितलं त्यांनी तसं.
वायपट खर्च झाला म्हणा. हां.
पण आम्हाला वाटलं की मजबूतच झालं पाहिजे, सर्व चांगलाच झालं पाहिजे.
बरोबर.
पुन्हा
मी एक बोलतो. मेन म्हणजे त्याच्यात काय होतं की दादांच्या मनात ही म्हणजे एक शंका मोठी होती की इथं भैया थांबेल किंवा आम्ही फक्त म्हणजे एक आश्वासन देईल की आम्ही तुम्हाला भैया देऊ.
शंका. हां, हां, हां.
हां,
कमीत कमी आता इचलकरंजी ते यवतमाळ जवळजवळ 700 किलोमीटरचं अंतर आहे.
हो, हो.
तर जवळ पण नाही की बाबा भैया वगैरे काय आला नाही किंवा काहीतरी झालं, विश्वास ठेवला त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि असं नाही की ज्या दिवशी म्हशी उतरल्या त्या दिवशी 2 भैया प्लस इथला जो काम करणार आहे तो भैया दिला त्यांना. आणि ज्यावेळेस त्यांचा फोन यायचा त्यावेळेस त्यांनी लास्टला फोन ठेवताना म्हणायचे की दादा भैया मिळून जाईल ना, भैया मिळून जाईल ना.
हम्म, हम्म. बर बर बर.
<laughs> भरपूर शंका होती.
म्हणजे कसं, याच्या आधी आमच्याकडे 2 म्हशी पाळल्या.
हा.
आमच्या गावामध्ये काही अशा एक दोन म्हशी पाळतात, पण गडी माणसं आहे ना, आता गुढीपाडव्याला आमच्याकडले गडी माणसं बसतात, दुसरीकडे राहतात.
हम्म. हम्म.
तर तेव्हा तो धुवणारा जो म्हशीचं दूध काढणारा जो राहते तो बसला म्हणजे त्या म्हशी दूध द्यायच्या नाही, किंवा त्याला खास त्या म्हशी चांगला धुवते म्हणून ठेवावा लागत होता.
हम्म. बर बर.
बाकी कामात तो चांगला नसला तरी ठेवावा लागत होता.
<laughs> बर बर.
मग त्याच्यामुळं काय झालं, आता गाई कोणी धुवते बा, म्हणून गाई आम्ही ठेवल्या, म्हशी विकून टाकल्या. आणि आता मग 10 म्हशी येणार आपल्या, मग तर किती मोठा प्रॉब्लेम येईल.
<laughs> हा. बरोबर आहे.
आपण जर म्हणजे धुवण्याच्या भरोश्यावर आपण
एक गडी ठेवला होता, आता तर 10 आहेत म्हशी.
हा.
बरोबर. मग आता व्यवस्थित भैया वगैरे काम करतात काय त्या ठिकाणी?
नाही नाही, सगळं व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही.
म्हणजे काय अडचण वगैरे या ठिकाणी नाही म्हणायचं.
नाही नाही.
बरं, तिथं गेल्यानंतर व्यवहार किंवा दादांचं जे मार्गदर्शन कसं होतं त्या ठिकाणी? म्हशी कुठं किती फार्मवर तुम्ही गेला, किती म्हशीमधून तुम्ही त्या सिलेक्ट केल्या?
आता आम्ही करीब करीब म्हणजे 8-10 फार्मवर गेलो.
हम्म, हम्म.
तिथं सगळ्यांकडे 10-20 10-20 म्हशी असतात. त्या सगळ्यांमधून आपण चूज करायची.
हम्म.
आणि दादाचा व्यवहार म्हणजे सगळं काही, दादाचा व्यवहार म्हणजे सगळं काही क्लिअरच होतं.
स्वतः अविनाश भाऊ काढत होते दूध.
हम्म.
म्हणजे कोणती घ्यायची काय, कोणतीमध्ये कोणता फॉल्ट आहे कोणता नाही आहे, तुम्ही ते आपल्याला सांगे त्यानंतर. असं नाही की दलाल लोकांसोबत मदत मिळून दादा तिकडे, असं नाही. जे काही आहे कस्टमर समोर, हा जे काही आहे आमच्या समोर बोलणं, त्या मालकासोबत बोलणं सगळं, म्हणजे फसवा फसवी व्हायला असं काही मला तिथे गेल्यावर फील नाही झालं.
नाही, तुमच्या समोर सगळं. हम्म, हम्म. हम्म.
म्हणून मग मी त्यांना भेटल्यावर पुन्हा जास्त कम्फर्टेबल झालो.
हम्म, हम्म, हम्म. आता ही ज्या सगळ्या म्हशी तुम्ही खरेदी केलेल्या आहेत त्या कितव्या कितव्या व्यताच्या म्हशी आहेत सगळ्या?
आता दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या.
दुसऱ्या तिसऱ्या व्यताच्या आहेत सगळ्या. बरोबर. आणि तुम्हाला सगळ्यात एकदम तुम्ही तुमच्या पसंतीने सगळ्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
हा हा, माझी पसंती, दादाचा विश्वास, दादांनी जे सांगितली जिच्यावर आपण दम लावायचा त्याच्यावर लावला आपण, आणि त्याच्यात फसल्यासारखं असं काही वाटत नाही मला.
बरोबर.
मेन म्हणजे काय, अजून 1-2 म्हशी जरासं अजून पिकअप नाही घेतल्या तरी पण 120 लिटर दूध आहे यांचं.
हम्म, हम्म.
अजून मला अपेक्षा आहे की 130च्या आसपास यांचं दूध 100% जाईल.
बरं. आता ही तुम्ही जे म्हशी तिथून खरेदी करता, सिलेक्ट करता, तर ते किती दिवसाच्या व्यायलेल्या असतात त्या ठिकाणी?
कसं होतं, 2 दिवस 4 दिवस लईतले 8 दिवसाच्या आतले असतात.
हा,
सगळेजण म्हणतात की 15 दिवसात जरी रेडको असलं तर आता ते व्हिडिओमध्ये दाखवतात की 2 दिवसाचीच व्यायलेली आहे.
महिना. हम्म, हम्म.
पण आम्ही पूर्ण नाळेपासून पूर्ण दातापर्यंत पूर्ण बघितलेलं, बघून खरेदी केलेलं आहे.
ते 5 दिवसापर्यंत नारच पडत नाही काही
हा.
हा हा.
काही, म्हणजे बच्चेचं हे पडतच होतं नार वगैरे.
बरोबर बरोबर. मग ते पण बघणं खूप गरजेचं आहे.
ते
मेन म्हणजे कसं होतंय, तेवढ्या म्हशी बघितल्यानंतर शेतकरी कावरा बावरा होतो, कुठली घ्यायची काय नाही, कन्फ्युज होऊन जातो.
हम्म. बरोबर. कुठली घ्यावी कुठली नाही. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं काय आपण प्रॉपरली सांगतो की बाबा ही म्हस अशी आहे, ही म्हस असं आहे.
म्हणजे शक्यतो तिथं गेलेल्या म्हणजे आठवड्याच्या आतलेच व्यायलेले असतात सगळे म्हणजे.
आठवड्याच्या आतल्या.
फक्त आपल्याला त्यातली माहिती असली पाहिजे की बाबा किती दिवसाची व्यायलेली आहे, किती दिवसाची नाही आहे. बरं, ज्या वेळेस म्हशी तुम्ही सिलेक्ट करत होता मग पैशाची थोडीशी भीती वाटते, व्यवहार एवढा मोठा 10 म्हशीमध्ये एवढे इन्व्हेस्ट करायला लागलाय, थोडीशी भीती राहते मनात, कसा व्यवहार होता, कशा तुम्ही ते सिलेक्ट केल्या, भरून तिथनं इथपर्यंत आणण्यापर्यंत थोडीशी भीती राहते, आलंय ट्रान्सपोर्ट होत आहेत येत आहेत, त्या टायमिंगला कसं होते अपडेट दादांकडून तुम्हाला?
हम्म हम्म. आता जसं सुरुवातीला जेव्हा म्हशी पसंत केल्या तेव्हा तुरंत काही पेमेंट द्यावं लागलं नाही यांच्या, म्हणजे जिथं आम्ही राहत होतो तिथं पहिले 10 म्हशी सगळ्या असेंबल झाल्या.
हम्म. हम्म. बरं, म्हणजे प्रत्येक गोठ्यावर
आल्या
हा, एक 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 आणून दिल्या त्यांनी, म्हणजे ट्रान्सपोर्टिंगनी.
एक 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 आणून त्या ठिकाणी. हम्म, हम्म. हम्म.
त्यानंतर घरी 10 म्हशी आल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी त्याचा हिशोब करून पूर्ण पेमेंट केला.
बर.
आणि मग ट्रान्सपोर्ट तर आम्ही निघून आलो होतो, आमच्या समोर गाडी आम्ही भरली पण नाही.
हम्म.
दादा बोलले की तुम्ही जा, आम्ही पाठवून देईल.
कारण गाडीच नाही आणणार.
तर सगळ्यांना असं वाटतं की आपण गेल्यावर म्हशी येईल की नाही, पोचल की नाही, आपण सिलेक्ट केलेला पोचल की नाही.
हा, आणि हा महत्वाचा तो विषय आहे की आपण बघितलंय का आले अशी पण मनात भीती राहते.
हा हा, मग असं वाटतं आपल्याला की बदलून तर नाही जाईन, पण असं काही झालं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कंटिन्यू मी फोनवर होतो, दादा पण कंटिन्यू फोनवर राहायचे, चढवायच्या वेळेस उतरवायच्या वेळेस, आज इथं पोचली, उद्या तुमच्यापर्यंत पोचल, पूर्ण कंटिन्यू.
हम्म, हम्म. अपडेट असायचे नाही.
आणि ड्रायव्हर पासून सगळ्यांचे नंबर होते आमच्याकडे, गाडीचा नंबर पासून बिल्टी बिल्टी सगळंच होतं.
हम्म. बरं, बरं, बरं.
तर असं काही अडचण आली नाही की असं वाटेल, असं वाटते सगळ्यांनाच भीती वाटते आता इतक्या दूर व्यवहार करतो.
परत आमच्याकडे डेअरीचं सामान सुद्धा मिळत नाही, तर इथून तिथून आम्हाला गोळा करावा लागलं काही
हम्म. बरं, बरं.
मी तर मॅटिंग पासून सगळं तिथूनच घेऊन आलो.
काही घ्यायचं तिथून हरियाणातूनच आणला.
हा, तिथूनच घेतलं सगळं.
हा,
बरोबर. इथल्या लोकांमध्ये खूप चर्चा झाली असेल, थोडी भीती घालत असेल की इथं एकतर आपल्या तुमच्या मुख्य व्यवसाय काय आहे आता इथं सध्याला म्हटलं तरी म्हणजे?
हो,
सध्या तर शेती आहे. बाबा तर WCL वर होते आधी, आता रिटायर्ड आहे.
हा, नाही नाही, पण इथं एरियामध्ये शेतकरी कुठला मुख्य व्यवसाय करतात साधारण?
शेतीच आहे मुख्य.
म्हणजे त्यामध्ये असं म्हैस पालन किंवा दुग्ध
सगळं शेतीच करतात.
नाही नाही,
नाही नाही नाही,
व्यवसाय जास्त प्रमाणात करत नाहीत.
म्हणजे शेतीपूरक बिझनेस कोणीच करत नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे साधं कुक्कुटपालन पण नाही, जोडधंदा काहीच नाही, नुसती शेती.
शेतीला जोडधंदा काहीच नाही. बर, बर. हम्म.
आणि याच्या आधी आमच्याकडे पाण्याची पण पूर्तता नव्हती.
हम्म.
या 2-4 वर्षामध्ये म्हणजे लाईन वगैरे पोहोचल्या शेतामध्ये.
बर, बर.
आणि आता बेंबळा म्हणून एक धरण झालं इकडे, तर 2-3 वर्ष झाले पाणी येत आहे कॅनल.
हम्म, हम्म, हम्म. बरं, मग आता चाऱ्याच कसं नियोजन आहे, काय चाऱ्याला काय आहे आता तुमच्या शेतामध्ये?
चाराला तर माझी घरची शेती असल्यामुळे तुरीचं कुटार, चण्याचं कुटार भरलेला आहे.
हम्म.
आणि हिरव्या चारामध्ये मक्का आणि नॅपियर वगैरे लावला आहे मी.
बरं, बरं, बरं. म्हणजे स्वतःच्या घरचाच सगळा चारा आहे.
हम्म. हा, स्वतःचा घरच सगळं.
बरोबर, म्हणजे चाऱ्याची काय अडचण नाही म्हणजे.
नाही नाही, सध्या तर काय नाही. आता जे अडचण आहे ते आता सोडवावं लागेल आपल्याला धंदा म्हणल्यावर.
हो, पर्याय नाही. शेवटी व्यवसाय चालू केला म्हणलं तर काहीतरी पर्याय काढावाच लागतं त्यामध्ये.
हा, बिलकुल.
आणि स्ट्रक्चर वगैरे हे बांधायला वगैरे किती खर्च आला तुम्हाला सगळं? आता किती आहे आम्हाला एरिया किती काय सांगाल थोडक्यात?
हा, आता 60 बाय 48 आहे.
60 बाय 48.
हा, त्याच्यात 30 म्हशी आरामशीर बसतात.
आता एक साईडला हे सगळे तुमचे 10 म्हशी बस
एक साईडला 10 म्हशी बसून पुन्हा 5 म्हशी बसायची जागा आहे, म्हणजे एका साईडला 15 आणि या साईडला 15, अशा 30 म्हशी बसतात.
30 म्हशीचं.
आणि त्यांच्याच मागे त्यांच्या बछड्यांची सोय केली आपण, की म्हणजे भैया लोकांना पण त्रास व्हावा नाही, की म्हणजे तिथून दोन.
हम्म, हम्म. बरोबर. थोडा स्पेस राहिला पाहिजे, अंतर राहिलं पाहिजे.
हा, ते स्ट्रक्चर पूर्ण दादाकडूनच भेटलं.
बर.
आणि दुसरं म्हणजे आता खर्च तर बऱ्यापैकी आला 12-13 लाख.
<laughs> आता तेवढे 10 म्हशी आहेत म्हटल्यानंतर तेवढे इन्व्हेस्ट करावेच लागणार आहे, कारण हां, स्ट्रक्चरसाठी किती आला?
नाही, स्ट्रक्चरसाठी म्हशीत 12-13 लाख आला, कारण आपण ते पुढच्या दृष्टिकोनाने सगळं केलंय म्हणून.
हां, पुढचं नियोजन.
हा,
आता पुढचं नियोजन काय? आता एवढ्याच 10 म्हशी थांबायचं का अजून?
नाही नाही, 2-3 महिन्याने पुन्हा एक लॉट ऍड करायचा.
बर बर बर.
या वर्षी हे पूर्ण 30 म्हशाचं भरायचं आहे, टार्गेट आहे.
टार्गेट आहे म्हणा, 30 म्हशीचं टार्गेट आहे.
हा
आणि त्या 30 म्हशी आहेत, तुम्ही दादा कुंडच.
हा, पूर्ण मी तर मी
मेन म्हणजे काय आहे ना की यांना <clears throat> इथं जे काय शेतकरी आहेत,
तर आम्ही नाही गेलो तरी चालेल, तेच पाठवतील.
हां, <laughs> बर बर.
मेन म्हणजे इथं काय आहे की ह्यांच्या <clears throat> इथं आसपास शेती निगडीत काहीतरी जोडधंदा करायचा आहे. म्हणजे यांना एक आयडल गोटा बनवून द्यायचा इथल्या लोकांना की बाबा शेती शेती म्हणजे शेती नुसतं शेतीवरती न अवलंबून राहता तुम्ही हा जोडधंदा काय ना काय करून व्यवसाय केला पाहिजे, हे यांच्या डोक्यात आहे.
त्याला जोडधंदा व्यवसाय केला पाहिजे आणि काहीतरी चार पैसे. हम्म हम्म हम्म. आता हे जिल्हा कुठला येतो तुमचा आता सध्याला?
यवतमाळ जिल्हा येतो आणि मारेगाव तालुका येतो.
हा, आणि त्यामध्ये मारेगाव तालुका. या तालुक्यामध्ये आसपास कुठंच म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणात म्हैस पालन किंवा व्यवसाय
नाही नाही नाही, काहीच नाही.
नाही नाही नाही, इथं डेअरी सुद्धा नाही आहे.
हा नाहीयेच. बर.
तर आपल्याला म्हणजे इथं कोणी संकलन पण नाही करत.
हम्म हम्म हम्म.
आपल्याला ते स्वतः हब करायचं आहे इथं की जितक्या इथं डेअरी बनल आता नवीन, त्यांचं दूध सुद्धा आपण घेणार आणि हे पूर्ण जितका गोठा आपण जितका वाढवू शकतो तो वाढवायचा आहे, करायचा आहे पुन्हा.
हम्म. म्हणजे स्वतःचा ब्रँड तयार करायचा आहे तुम्हाला. म्हणजे अविनाश दादांचा जसा एक दुधाचा ब्रँड आहे, त्यांनी स्वतःचं प्रोडक्शन करतात,
हा
त्यांच्या पावलावर पाऊल देत.
तसंच तुम्हाला प्रोडक्शन वगैरे करायचं आहे.
हा
म्हणजे स्वतःचं पॅकिंग वगैरे करून त्याची विक्री तुम्हाला करायची आहे.
हा हा.
बरोबर. आता कसं आहे, एकदा म्हशी पोच झाल्या तुम्हाला तर काही जणांचं कसं असतं की नंतर फोन पण उचलत नाहीत, असं होतं बऱ्याच ठिकाणी.
नाही नाही, असं
म्हणजे व्यापारी किंवा जो कोणी शेतकरी असेल ते एकदा म्हैस विकली किंवा एखादी वस्तू विकली परत विचारत पण नाही ते.
बघा ना, आता कोल्हापूर कुठे आणि आज आमचं मारेगाव वणीमध्ये कुठं, म्हणजे खेळ आमचं चोपन हे म्हणजे त्या कोल्हापूर पासून 800 ते 900 किलोमीटर.
मेन म्हणजे कसं होतं, मला यांना विश्वास दाखवायचा होता की बाबा तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवलाय तो प्रॉपर आहे. म्हणजे असं नाही की हे मला 2-3 वेळा म्हटलं की भेटायला यावं लागतंय असं तसं, म्हणजे एकदा व्हिजिट द्यायला लागते.
बरोबर. हम्म.
मी म्हटलं जाऊ दे, म्हटलं एवढा आपल्यावरती विश्वास ठेवून त्यांनी आपल्याला घेऊन आला.
एवढ्या लांबून आलेत अजून.
आज येणार म्हटल्याबरोबरच आम्ही खुश झालो.
हा. बर बर बर.
खास म्हणजे
तर एवढ्या अंतराहून येणं आणि ते तुम्हाला मार्गदर्शन करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हां,
म्हणजे कसं आहे, शेतकरी येत नाहीत शक्यतो, फोन सुद्धा उचलत नाहीत काय असं होतंय.
नाही नाही.
पण मला वाटतं की आसपासच्या म्हणजे या तालुक्यामध्ये आदर्श गोटा ठरणार आहे साहजिकच तुमचा, आणि बऱ्याच शेतकऱ्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळणार. आणि आले असतील मला वाटतं व्हिजिटला भरपूर शेतकरी वगैरे.
हा, आले आले, भरपूर आले.
आले वणीचे डॉक्टर पण लोक आले,
हां
पूर्ण डॉक्टर टीम आली होती.
सर्व पाहून गेले. त्यांनी आम्हाला हॉस्पिटलला भेटायला सांगितलं, काय आवश्यकता असल्यास आम्ही पण येऊ म्हणे.
हां. बर बर बर.
म्हणजे त्यांचंही सहकार्य मिळालं आहे. आता वेटरनरी डॉक्टर लोक सर्व येऊन गेले, भेटी देऊन गेले.
हम्म हम्म हम्म. ओके.
तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की म्हशीच्या ज्या किमती आहेत ते इथून तिथपर्यंत गेल्यानंतर म्हणजे दादांनी सांगितलेल्या किमती असतील किंवा तिथे गेल्यानंतर तुम्हाला ज्या म्हशीमध्ये किमतीचा फरक वाटलेला, किती फरक होता? बरोबर.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की तुमचे 10 जनावरं मिळून एक ॲव्हरेज जो निघल तो तुम्हाला ॲव्हरेज बराबर निघाला पाहिजे.
हम्म.
जसं पूर्ण जनावरं मिळून तुम्हाला जर 100 लिटरच्या प्लस भेटल तर तुमचा तो कॉस्टिंगमध्ये पण कमी होईल आणि ॲव्हरेज पण भेटेल तुम्हाला, म्हणजे गोठा पण समोर जाईल आणि पैसे पण कमी लागेल असं.
बरोबर. हम्म. आता तुम्ही ह्याच्या आधी तुम्ही म्हटला की युट्यूबवर व्हिडिओ बघितले, आसपास तुम्ही बाजार वगैरे दुसरे काय बघितले होते का? डायरेक्ट दादांचे व्हिडिओ बघितले आणि डायरेक्ट फार्मवरती गेला तुम्ही?
बाजार तर मी नाही बघितले, लोक मला तेच म्हणत होते की इथल्याच म्हशी घे, पण मी म्हटलं नाही, एक वेळा हरियाणा जाऊन घेऊन येतो, मग बघूया काय होतंय.
बरं.
आणि मुरा जातीचं थोडंसं वैशिष्ट्य पण
हा, मुर्रा जाती म्हणजे लॉंग टाइम दूध देतात.
हां. हो, आणि भाकड काळ कमी असतो जरा त्यांचा. आणि दुसरं म्हणजे एवढं लांब जाणं आणि युट्यूबवर तुम्ही दुसरे पण व्हिडिओ बघितले असतील, तिकडल्या किमती तुम्ही काय आता एकच व्हिडिओ बघितला नसणार, तुम्ही भरपूर सर्च केला असणार आहे.
नाही नाही, हा,
मग तिथल्या किमती असतील, बाकीच्या व्हिडिओमधले लोकांची खरेदी केलेले वगैरे हरियाणामधले काही व्हिडिओ असतील, तिथल्या किमती आणि दादांनी ज्या तुम्हाला म्हशी घेऊन दिलेल्या त्यांच्या किमतीमध्ये किती फरक वाटला तुम्हाला?
त्याला सगळं अट्रॅक्शन राहते, लोक कमी किमती टाकतात, मग तिथे गेल्यावर म्हणतात की आज भाव वाढले, मागच्या महिन्यात भाव वाढले, आता म्हशी कमी आहे म्हणून रेट वाढून आहे.
हम्म.
पण मला असं वाटतं की जनावरांचे रेटच ते आहे तिथं 1.40 पासून 1.60 पर्यंत.
हम्म हम्म. बरोबर.
ते युट्यूबसाठी लोक करतात 1.20, 1.10, 1 लाखात म्हस आणून देतो, असं तर शक्य नाही.
बरोबर.
म्हणजे इतका डिफरन्स 40-50 हजाराचा डिफरन्स नाही राहू शकत ना कोणत्या गोष्टी.
ओके, म्हणजे तिथे गेल्या खरं तर तिथे जाऊन अनुभव घेण्यातच मजा आहे म्हणायला लागेल, कारण तिथे गेल्यानंतर समजते आपल्याला की ऍक्च्युअल मध्ये काय किमती आहेत त्या आणि
काय किमती आहे
हा,
त्या तिथं हरियाणामधून ज्या किमती सांगतात त्यामध्ये थोडं खूप फरक असतो. आता एवढे तुम्हाला अनुभव नव्हता कुठला, तुम्ही थेट हरियाणाला पण जाऊन खरेदी करू शकत होता.
हो.
दादांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही जाऊन तिथे खरेदी केला. तुम्ही जर थेट गेला असता किंवा दादांच्या मार्गदर्शनाखाली गेलात, काय फरक वाटला असता तुम्हाला किंवा कशा म्हशी भेटल्या असत्या तुम्हाला?
आता जर मी थेट गेलं असतं तर राहण्यापासून जे वांदे झाले असते, मला हॉटेल पाहावं लागलं असतं, तिथे राहायला, मग जेवणाचा प्रॉब्लेम आला असता.
हम्म.
पण तिथून मग आणि एक तर लोकांना फसवा फसवी, पेमेंटचा इश्यू, आणि मी समजा आज एक म्हस घेतली तर तेव्हाच मला पेमेंट सुद्धा द्यायला लागला असता.
आणि एकतर तुम्हाला अनुभव नाही त्यामधला.
मग ती घरी येईल नाही येईल, आपल्याला ती एक म्हस घरपर्यंत येतपर्यंत वाट बघावं लागली असती.
हम्म हम्म. आणि परत महत्वाचा विषय म्हणजे तीच म्हैस मिळेल का आपल्याला?
हा, आता जसं दादांचं तिथं खूप लोक ओळखतात दादांना, तर दादा तिथं म्हणजे सगळ्यांसोबत बार्गेनिंग, कस्टमरचा फायदा आला पाहिजे, असं नाही की त्यांचा फायदा आला पाहिजे.
जे आज बघून गेलो उद्या तीच आपल्याला म्हैस भेटेल का? हम्म. हम्म.
आपल्या साईड आपण त्यांचा विश्वास करून जातो, त्यांनी आपल्या साईडनी राहतात.
बरोबर.
त्यानंतर मला तर असं अनुभव चांगला आला. मी जितक्या लोकांना सजेस्ट केलं, हे सांगितलं की तुम्ही त्यांच्या थ्रू जा, मी कॉन्टॅक्ट करून देतो.
हम्म.
त्यानंतर
आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला ते महत्वाचं म्हणजे तुम्हाला अनुभव नव्हता त्यातला, म्हशी कुठली म्हैस खरेदी करायला पाहिजे.
त्यांनाही अनुभव आहे, म्हणजे अविनाश दादाच्याच अनुभवावर आम्ही सर्व
आम्ही केलं आणि तसं म्हणजे एक म्हस आम्ही घेतली होती, आम्ही दादांसोबत मिळून एक म्हस आवडली होती आम्हाला, घेतली होती, सिलेक्ट केली म्हस ती.
हा. हा. हा.
दादा पुन्हा रात्री धार काढायला गेलो आम्ही, तेव्हा दादांनी सांगितलं की ही म्हस नाही घ्यायची, कारण तिच्यात फॉल्ट होता, तिचं एका नरातून दूध कमी येत होतं.
हां. मी एका सडातून.
हा, तर त्या दादांनी म्हटलं ती नाही घ्यायची आपण, मी सांगून देतो त्याला की आम्ही कॅन्सल करतो म्हणून.
हं, हं. बर. बर, बर.
पण त्यांनी मला असं म्हणजे आता पण मी गोट्यावर 10 म्हशी आणल्या तर मला असं वाटलं नाही की कुठे आपण फसलो किंवा आपली फसवणूक झाली.
हं, हं, हं. म्हणजे नवीन असल्यामुळं थोडंसं भीती राहते की आपल्याला फसवून कसली पण म्हैस देतील, आपल्या गळ्यामध्ये बांधतील, असं पण होतं ना?
नाही नाही, असं वगैरे काही नाही झालं.
असं काय नाही वाटलं तुम्हाला त्यामध्ये?
नाही नाही,
दादाने एकदम व्यवस्थित तुम्हाला मार्गदर्शन करून जशा तिथं म्हशी होत्या तशा इथपर्यंत पोच केलेल्या आहेत.
बिलकुल.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सजेशन कराल, काय सांगाल? आता तुम्ही जसं दिले यवतमाळमध्ये आणि इथून तिथपर्यंत येऊन तुम्ही जे दादांवर विश्वास दाखवला आणि दादांनी विश्वासाने तुम्हाला म्हशी एकदम व्यवस्थित चांगल्या दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांना सांगाल, इथल्या एरियामधल्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, यवतमाळ जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना?
मी म्हणणार की दूध व्यवसाय चालू करा.
पण जर समजा एखाद्या शेतकऱ्याला म्हशी खरेदी करायची आहेत आणि तुमच्या फार्मवरती येऊन जर तुम्ही कसे म्हशी घेतल्यात काय बघायचे असेल तर येऊ शकतात का शेतकरी?
हा हा, येऊ शकतात.
म्हणजे आता कसं आहे की थेट तिकडे येणं शक्य नसेल तर शेतकऱ्यांना जर वाटत असेल की इथं दादानी कशा प्रकारे म्हशी घेऊन दिलेल्या आहेत इथून बघावं, तरी पण आलं तर किंवा तुम्ही त्यांना मार्गदर्शन कराल का इथं थोडक्यामध्ये?
हा, मी माझ्या साईडनी तर पूर्ण सपोर्ट करणार त्यांना, दादांचा पण कॉन्टॅक्ट करून देणार की तुम्ही बिलकुल ट्रस्टवरती जा, तुम्हाला जर काही वाटलं तर मी इथेच आहे आणि दादा तिथे राहिला तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही काही झालं तर माझ्यापर्यंत येऊ शकता.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि बाकी काही बघायचं राहिलं, जसं काही काही गोष्टी त्यांच्या पण मनात डाऊट असेल जे आपल्याकडे येऊन क्लिअर होत असेल तर येऊ शकता तुम्ही, आमच्या फार्मवर येऊ शकता, आम्ही अविनाश दादासोबत कॉन्टॅक्ट करून देऊ.
बरोबर. नक्कीच, नक्कीच.